गेल्यावर्षी लोकसभा निवडणूक झाली, त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. मात्र या दोन्ही निवडणुकीत अनपेक्षित बदल बघायला मिळाले. लोकसभेला डॉक्टर सुजय विखे व सदाशिव लोखंडे या दोन्ही विद्यमान खासदारांचा पराभव झाला, तर निलेश लंके व भाऊसाहेब वाकचौरे यांनी धक्कादायक विजय मिळवला. त्यानंतर विधानसभेतही महाविकास आघाडीची हवा असल्याचे सांगण्यात आले. मात्र बाळासाहेब थोरात, शंकरराव गडाख, प्राजक्त तनपुरे, राणी लंके या दिग्गजांचा पराभव बघायला मिळाला. त्यानंतर गाजलेले ईव्हीएमवरील आक्षेप. सुरुवातीला लोकसभेत पराभूत झालेल्या सुजय विखेंनी ईव्हीएम तपासणीचा अर्ज दाखल केला होता. त्यानंतर विधानसभेला बाळासाहेब थोरातांसह तब्बल 10 पराभूत उमेदवारांनीही असाच अर्ज दाखल केला. मात्र काही दिवसांनंतर थोरात, कळमकर व तनपुरे यांनी मशीन तपासणीचा अर्ज मागे घेतला व थेट कोर्टात धाव घेतली. आता तपासणी अर्जात विधानसभेसाठी 5 तर लोकसभेसाठी 1 असे 6 उमेदवार राहिलेत. मंगळवारी 21 तारखेला जिल्हाधिकारी सीताराम सालीमठ यांनी मॉकपोल म्हणजेच ईव्हीएम मशीनची मेमरी तपासणी प्रक्रिया त्यांना समजावून सांगितली. येत्या काही दिवसात ती होईल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे यात खरंच बदल होईल का? लंकेंची खासदारकी किंवा इतर उमेदवारांची आमदारकी जाईल का? नेमक्या काय आहेत शक्यता? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतलेल्या उमेदवारांच्या प्रतिनिधीला ज्यावेळी मॉकपोल समजावून सांगितले त्यावेळी त्या सर्वांचा हिरमोड झाला, कारण होतही या प्रक्रियेचा अर्थ. आता ज्यावेळी एखादा उमेदवार ईव्हीएमवर आक्षेप घेतो त्यावेळी त्याने शुल्क भरलेले किंवा ऑब्जेक्शन घेतलेले सर्वच मतदान यंत्र तपासणी केले जातात, म्हणजेच फेर तपासणी केली जाते अशी अनेकांची धारणा असते. मात्र ही प्रक्रिया तशी नसते. ज्यावेळी एखादा उमेदवार ईव्हीएमवर आक्षेप घेतो त्यावेळी त्याने आक्षेप घेतलेल्या मशीनची मेमरी मोकळी केली जाते. ईव्हीएम तपासणीसाठी उमेदवारांनी सुचवलेल्या यंत्रांमध्ये आधीचा डेटा पूर्णतः नष्ट केलेला असतो. त्यानंतर डमी मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून यंत्र तपासणी केली जाते. उमेदवारांच्या प्रतिनिधींना 1400 पर्यंत मते टाकण्याचा अधिकार दिला जातो. या संपूर्ण प्रक्रियेचे व्हिडिओ शूटिंग होते. जर यंत्र तपासणीमध्ये अपयशी ठरले तर आयोगाला याबाबत अहवाल पाठवला जातो. त्यानंतर संबंधित अर्जदाराला त्याने भरलेले प्रत्येकी 47,200 रुपये अर्ज शुल्क परत केले जाते. आता वरील प्रक्रिया ज्याला समजते त्याला हेही समजेल की 1400 मते टाकायची आणि ती ज्याला दिली त्याच्याच बेरजेशी काउंट करायची. व्हीव्हीपॅटच्या स्लिपाही चेक करायच्या. मग आता ईव्हीएमची विश्वासार्हता पाहिल्यावर यात काही बदल होईल किंवा गडबड होईल याची शक्यता 99.99% नसते, कारण मुळात ईव्हीएमवर जसा निवडणूक आयोगाचा विश्वास आहे तसाच न्यायालयाचाही आहे. त्यामुळे यात बदल संभवत नाही. आतापर्यंत भारतात ज्या ज्यावेळी हे आक्षेप घेतले गेले त्या त्यावेळी त्यात 0.01% सुद्धा तांत्रिक दोष आढळला नाही.
त्यामुळे या तपासणीत काही बदल होईल असे आम्हाला तरी वाटत नाही. विधानसभेत पराभूत झालेल्या 10 उमेदवारांपैकी 5 उमेदवारांनी यापूर्वीच या प्रक्रियेतून माघार घेतली. कदाचित यात बदल शक्य नाही हे त्यांनीही ओळखले असावे. आता हे यंत्र तपासणीसाठी जे हट्टाला पेटले आहेत त्यात माजी खासदार सुजय विखे, माजी आमदार राम शिंदे, माजी आमदार शंकरराव गडाख, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, राणी लंके आणि राहुल जगताप यांचा समावेश आहे. आता या ईव्हीएम तपासणीनंतर पुन्हा 9 उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली. निवडणूक याचिका दाखल करत त्यांनी या प्रक्रियेवरच आक्षेप नोंदवला. फक्त नेवाशाचे शंकरराव गडाख व श्रीगोंद्याचे राहुल जगताप यांनीच न्यायालयाचे दरवाजे ठोठावले नाहीत. त्यामुळे सुजय विखे, राणी लंके, प्रताप ढाकणे, राम शिंदे हे जे उमेदवार न्यायालयात गेले त्यामुळे त्यांनी आक्षेप घेतलेली मतदान यंत्र तपासणी प्रक्रिया न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर 45 दिवसांनी होईल. आता फक्त गडाख व राहुल जगताप यांच्या आक्षेपावर प्रक्रिया केली जाईल. आता हे सगळं पाहता ईव्हीएम तपासणीत काही बदल होईल अशी शक्यता फार नसते. शिवाय काही तांत्रिक बदल आढळल्यास ही माहिती निवडणूक आयोगाकडे पाठवली जाते आणि त्यानंतर निवडणूक आयोग त्यावर मत नोंदवते. ह्या प्रक्रियेला बराच वेळ जाऊ शकतो. त्यामुळे निलेश लंके यांच्या खासदारकीत किंवा इतर उमेदवारांच्या आमदारकीत काही बदल होईल अशी शक्यता पडताळणीनंतरच समजणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.